तर दिवसभरातल्या इतर सर्व घडामोडींचा धावता आढावा घेऊया. पाहूया Maharashtra live superfast. Eknath शिंदेच्या शिवसेनेचे माजी आमदार sada sarvankar यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. आत्ताच्या आमदाराला दोन कोटी मिळतात, मात्र मी आमदार नसताना मला वीस कोटी मिळतात असं वादग्रस्त वक्तव्य सदा सरवणकरांनी केलंय. तसंच पराभूत झालो तरी मुख्यमंत्री आणि शिंदे साहेब माझ्या पाठीशी आहेत असंही सरवणकरांनी म्हटलंय.
आपल्या माहितीसाठी सांगतो, मी पराभूत जरी असलो तरी सुद्धा आपलं जे नेतृत्व आहे म्हणजे फडणवीस साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब असलेल्या आमदाराला दोन कोटी मिळाले तर मला नसताना सुद्धा वीस कोटी मिळत आहेत. आणि आजही तुम्हाला उद्घाटन करताना मी दिसतोय.
दरम्यान सदा सरवणकरांच्या वक्तव्यावर ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार mahesh sawant यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सदा सरवणकरांनी फक्त सत्ता गाजवण्याचं काम केलं, महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासण्याचं काम केलं अशी टीका mahesh sawant यांनी केली आहे. तर मलिदा खिशात टाकण्याचं काम सरवणकरांनी केलं, त्यामुळे सरवणकरांविरोधात पोलिसांकडे लेखी तक्रार देणार असं mahesh sawant यांनी म्हटलंय.
ही काय पद्धत त्यांनी चालू केली आहे, ही पद्धत अतिशय चुकीची आहे. या संदर्भात आम्ही स्वतः डेप्युटी सीएमला पत्र लिहिणार आहोत, सीएमना लिहिणार आहोत की त्यांना जर वीस कोटी असेल तर आम्हाला चाळीस कोटी निधी द्या, जेणेकरून आम्हाला सुद्धा नागरिक कामं करता येतील. तुम्हाला वीस कोटी जर त्यांना मिळालं असेल तर तुम्ही बघितलं असेल विभागात प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले असते, परंतु ते बोर्ड लावू शकत नाही कारण त्यांना तो वीस वीस कोटीचा निधी कागदावरती ठेवायचा आहे, बाकी सगळा मलिदा खिशात टाकायचा आहे.
मारहाण, दमदाटी, शिवराळ भाषा यासाठी कुप्रसिद्ध असणारे sanjay gaikwad यांनी पुन्हा एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तीन कोटींपर्यंतचा खर्च होतो, काही ठिकाणी एका व्यक्तीकडून शंभर बोकडं कापावी लागतात असं वक्तव्य त्यांनी केलंय. वारंवार वादग्रस्त आणि प्रसिद्धीसाठी बोलणारे आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. तर या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये मात्र खळबळ उडाली.
आम्हाला भाजप shiv sena युती पाहिजे, ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे. ज्याला छोट्या कार्यकर्त्यांची गरज येतो आपण कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडतो. त्यांनी काय पैसे खर्च करून मातीत जायचं? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून. इतके महाग निवडणुकीमध्ये कार्यकर्ता उद्ध्वस्त होतो.
shiv sena आमदार sanjay gaikwad यांच्या वक्तव्यावर congress आणि विधिमंडळ पक्षनेते vijay wadettiwar यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. गायकवाडांच्या पोटातलं आता ओठावर आलं असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तर खोके आणि बोके यांची सवय झाली त्यांच्या तोंडून दुसरं काय निघणार असा हल्लाबोल देखील वडेट्टीवार यांनी केलाय.
खोक्यांची आणि बोक्यांची, तर ते खोके आणि बोके, बोके म्हणजे बोकडं, दोघांची सवय लागल्याच्या तोंडून दुसरं काय निघणार आहे? त्यांच्या पोटात जे होतं ते ओटात आलं. sanjay gaikwad कधी कधी सत्य बोलतो. आता त्यांनी किती बोकडं पोसून ठेवलेत आणि किती कोटी जमा केलेत, किती कोटी वाटणार आहेत, तर यावर आता आम्हाला निवडणूक अधि आयुक्तांना लिहावं लागेल की याच्यावर लक्ष ठेवा.
तर congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी फडणवीसांवर हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री फडणवीसांना पंतप्रधानपदाची स्वप्न पडतायत असं वक्तव्य सपकाळ यांनी केलंय. मोदींकडे जसे दोन शेठ आहेत तसेच फडणवीसांकडून मोहित कंबोजला ताकद देण्यात येते. दिल्लीश्वरांच्या आदेशानं मुंबई अदानींच्या घशात टाकल्यानंतर फडणवीसांकडून उर्वरित मुंबई कंबोजच्या घशात घालण्याची प्रक्रिया सुरू असल्याचा गंभीर आरोप देखील सपकाळ यांनी केलाय.
तालुका अध्यक्ष बदलतोय.
devendra fadnaviसांना तशी स्वप्न पडतात याचं पहिलं कारण सांगतो. नरेंद्र मोदींजवळ जसे दोन राष्ट्रीय सेठ आहेत, तसंच आता devendra fadnavis जे आहेत हे कंबोज का मंबोज काहीतरी जो माणूस आहे त्याला इतका गलेलठ्ठा आता करतात आहे की आता देशाच्या पंतप्रधानाकरता जेवढा मसाला लागेल तेवढा जमा करण्याची जबाबदारी त्यांना दिलेली आहे.
दरम्यान राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी हर्षवर्धन सपकाळ यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. सपकाळांनी आपली उंची बघावी अशी टीका बावनकुळेंनी केली आहे. तर सपकाळांना कोणीही विचारत नाही असं नवनाथ बन यांनी म्हटलंय.
devendra fadnavis यांना स्वप्न पडत आहे पंतप्रधान पदाचे, कसं बघताय?
हर्षवर्धन सपकाळांनी मोदीजी मोदीजीबद्दल बोलताना स्वतःची उंची तपासून घेतली पाहिजे.
congress ची महाराष्ट्रातील अवस्था काय आहे? मुख्यमंत्री पदाची स्वप्न congress मध्ये कोण कोण बघत होतं आणि त्यांच्या स्वप्नावर पाणी टाकण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेले आहे. congress मध्ये तुम्हाला कोणी विचारत नाही, त्यामुळं प्रसिद्धीसाठी यांच्यावर टीका करू नका.
तर पैशांची ऑफर देण्याच्या बहाण्यानं ओबीसी नेते हाकेंना फोनवरून शिवीगाळ झाल्याची एक कथित audio clip सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतीये. लक्ष्मण हाके यांना फोन करून पैशांची ऑफर देण्यात आली. युपीआयवर एक लाख रुपये पाठवतो अशी ती ऑफर होती. ड्रायव्हरच्या अकाउंटवर पैसे टाकतो असं म्हणत हाकेंच्या ड्रायव्हरचा युपीआय मिळताच अज्ञाताकडून मात्र हाकेंना शिवीगाळ करण्यात आली. दरम्यान व्हायरल ऑडिओवर खुद्द लक्ष्मण हाकेंनी प्रतिक्रिया दिली आहे. आपल्याला बदनाम करण्याचा हेतू असल्याचं लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय.
त्याच माणसाला खरं प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही यांना ठरवून बदनाम करण्याचा हेतू आहे का? कारण मी तर त्यांना पैसे मागायला फोन नाही केला. माझ्या हेतूविषयी शंका घेण्याऐवजी त्या पैसे देऊ करणाऱ्या माणसाचा हेतू काय होता, तर लक्ष्मण हाकेला बदनाम करणं, आणि वारंवार हे प्रयोग झालेले आहेत.
दरम्यान congress चे विधिमंडळ पक्षनेते vijay wadettiwar यांनी लक्ष्मण हाके यांची पाठराखण केली आहे. पैशांशिवाय आंदोलनं होतात का अशी प्रतिक्रिया वडेट्टीवारांनी दिली आहे. तर इतकी आंदोलनं पैशांशिवाय झालीत का असा खोचक टोला देखील वडेट्टीवारांनी लगावला.
एखादे चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे ओबीसीचा, तो नेता फिरतोय लक्ष्मण हाके, काम करत असताना एखादी जर माणूस म्हणतो की तुम्हाला मदत करायची आहे तर कोण नाही म्हणणार? काय वाईट काय आहे त्याच्यात? त्यांनी मागितलं काय? पुढच्यांनी नालायकांनी त्यांनी ते त्याला बदनाम करण्यासाठी केलेलं हे षडयंत्र आहे.
तर ओबीसींच्या लढाईत जो सामील होणार नाही त्याला धडा शिकवा, जो ओबीसींच्या लढाईमध्ये सहभागी होणार नाही त्याला विरोधक मानू अशी टीका भंडाऱ्यामध्ये विजय वडेट्टीवारांनी ओबीसी नेत्यांवर केली आहे. तसंच सरकारला ओबीसींचा वापर करून घ्यायचा आहे अशी टीका देखील वडेट्टीवारांनी केली आहे.
तो या लढाईत सामील होणार नाही, तो ओबीसीचा विरोधक आहे. ओबीसीचे मतं पाहिजे त्यांना, ओबीसीचा वापर करून घ्यायचा त्यांना. आणि ओबीसीच्या ज्यावेळेस अधिकाराची हक्काची लढाई असेल त्यावेळेस जर तो पळ काढत असेल तर त्याला सुद्धा धडा शिकवा. तो कोणत्याही पार्टीचा असू दे, कोणत्याही पक्षाचा.
तर आमदार निलेश राणे यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी आमदार निलेश राणे यांनी भेट घेतली आहे. निलेश राणे यांच्या चिरंजीवांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे यांच्यासोबत बोलायचं आहे असा आग्रह धरला होता. यावेळी राज ठाकरे यांनी फोनवरून शुभेच्छाही दिल्या होत्या. याच कारणामुळे निलेश राणे चिरंजीवांना घेऊन राज ठाकरेंच्या भेटीला आले होते. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून दिल्लीच्या मुख्यमंत्री rekha gupta आंच्या विधानानं भुवया उंचावल्यात. सत्तर वर्षांपासून congress ईव्हीएम हॅक करत होतं तर ठीक होतं, आता भाजपनं केलं तर वाईट का वाटतं असं त्या म्हणाल्या. त्यामुळे ईव्हीएम हॅकची अप्रत्यक्ष कबुली दिली आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलं. jalna मध्ये ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांना रोखण्याचा प्रयत्न झाला. नागेवाडी भागामध्ये मराठा आंदोलकांनी सदावर्तेंना रोखण्याचा प्रयत्न केला. gunaratna sadavarte धनगर उपोषण आंदोलनाला भेट देण्यासाठी येत असताना त्यांना रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान gunaratna sadavarte रोखण्याचा प्रयत्न केल्यानंतर मराठा आंदोलकांनी प्रतिक्रिया दिली आहे. gunaratna sadavarte पोलिसांमुळे वाचले, मराठ्यांचा दोष करत राहिलात तर भविष्यामध्ये पाठलाग करू असं मराठा आंदोलक म्हणाले. आमचा लढा कोणाच्या विरोधात नाही, आमचा हक्कासाठीचा हा लढा आहे असंही मराठा आंदोलकांनी म्हटलंय.
मृत सदावर्ते फक्त पोलीस प्रशासनामुळे जो आज वाचला, उद्या जर तो असाच या मराठ्याचा दोष करीत राहिला तर भविष्यात काळात त्याला ना महाराष्ट्रात कुठेही हिंडला तर आम्ही सर्व मराठे त्याच्या पाठलाग करून त्याचा महाराष्ट्र बंद अशी हाक देणार आहे. कारण आमचा कोणताही आमचा लढा कोणत्या विरोधात नसून आमच्या आमच्या स्वतःच्या हक्कासाठी, आमच्या लेकराबाळाच्या हक्कासाठी.
तर jalna मध्ये मनोज जरांगेंच्या बैठकीमध्ये अचानक मधमाशांनी हल्ला केला. बैठकीत आलेल्या अनेकांचा मधमाशांनी चावा घेतलाय. मनोज जरांगेंना तत्काळ समन्वयकांनी बाहेर काढलं. दरम्यान यावेळी बैठकीच्या ठिकाणी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं.
nashikच्या trimbakeshwar मध्ये पत्रकारांना काल मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी तीन आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रशांत सोनवणे, शिवराज आहेर आणि ऋषिकेश गांगुर्डे अशी तीनही आरोपींची नावं आहेत. nashikच्या trimbakeshwar मधील पत्रकार मारहाण प्रकरणी मंत्री दादा भुसेंनी जखमी पत्रकारांची रुग्णालयामध्ये भेट घेतली. मारहाण प्रकरणी संपूर्ण चौकशी करून आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन मंत्री दादा भुसेंनी दिलंय. पुण्यात पीएचडीच्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनस्थळी भेट दिली. दरम्यान आंदोलन सुरू असताना एका विद्यार्थ्याला चक्कर आली. सात दिवसांपासून पीएचडीच्या विद्यार्थ्यांचं पुण्यामध्ये आंदोलन सुरू आहे. बातमी abp majhaच्या इम्पॅक्टची. अमरावतीतील सर्वात मोठ्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयातील डॉक्टरांनी गेले काही दिवस संप पुकारला होता. यामागचं कारण होतं डॉक्टरांचा रखडलेला पगार. काही महिन्यांपासून इथल्या पासष्ट डॉक्टरांचा पगार रखडला होता. त्यामुळे डॉक्टरांनी संपाचं हत्यार उपसलं, मात्र त्यामुळे रुग्णांचे हाल झाले. अनेक शस्त्रक्रिया रखडल्या. abp majhaनं ही बातमी दाखवल्यानंतर अखेर रुग्णालयातील सर्व डॉक्टरांचा गेल्या चार महिन्यांचा पगार त्यांच्या खात्यात जमा झाला आहे. abp majhaनं सोळा सप्टेंबरपासून ही बातमी लावून धरली होती. राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं पुढील पाच दिवसांसाठी सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. यावेळी काही भागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज असून काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. राज्यातील काही भागामध्ये गेल्या दोन तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण असून काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. काही भागामध्ये शनिवारी पावसाच्या सरी बरसल्या. दरम्यान पुढील चार ते पाच दिवस राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. धाराशिवच्या लोहारा तालुक्यामध्ये पडलेल्या पावसानं ऊस पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. लोहारा तालुक्यातील माळेगाव, विलासपूर, पांढरी, हराळी, धानुरी, जेवळी यासह परिसरामध्ये विजेच्या कडकडाटासह वादळी पावसानं हजेरी लावली. यामध्ये शेकडो एकरवरील ऊस भुईसपाट झाला, तर काढणीला आलेल्या उडीद आणि मूग पिकांमध्ये पाणी साचलंय. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय.
शेतानी सगळ्या पाणी पाणी झालंय. मग आम्ही काय करायचं? आलेलं पीक हाताला गेले वाहून, काय करणार? तरी शासनाने याचा विचार करून आम्हाला ताबडतोब पंचनामे करून आमच्या जमिनीचे नुकसान भरपाई देण्यात यावी.
धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील मुरुम परिसरामध्ये रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि पावसानं हजेरी लावली. पहाटेपर्यंत पडलेल्या पावसामुळे मुरुम परिसरामध्ये चांगलीच दाणादाण उडाली. अनेक सखल भागामध्ये पाणी साचलं, तर काही घरात पावसाचं पाणी शिरलं. पावसानं सखल भागातील रस्ते देखील पाण्याखाली गेले.
धाराशिवमधल्या भूम परिसरामध्ये पाझर तलाव फुटून झालेल्या नुकसानीची खासदार ओमराजे निंबाळकरांनी पाहणी केली. दुचाकीवरून प्रवास करत खासदार ओमराजे निंबाळकर थेट शेतकऱ्याच्या बांधावर गेले. साबळेवाडी पाझर तलाव फुटल्यामुळे भोनगिरी शिवारामध्ये शेकडो एकर शेतजमिनीचं नुकसान झालंय. यामुळे निंबाळकरांनी पाहणी करत अधिकाऱ्यांना तत्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याचं आश्वासन देखील त्यांनी दिलंय. आणि यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया, पाहत राहा. ठेवूया बातम्यांचा वेगवान आढावा. एच वन बी व्हिसासाठीचे नवीन नियम आजपासून लागू झाले आहेत. नवीन अर्जदारांना व्हिसासाठी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये शुल्क भरावं लागणार आहे. अमेरिकेनं नवीन एच वन बी व्हिसाचे नियम स्पष्ट केलेत. हे नियम केवळ नवीन अर्जदारांसाठीच असणार आहेत. जुन्या एच वन बी व्हिसा धारकांना तसंच व्हिसा नूतनीकरण करणाऱ्यांना मात्र हे नियम लागू होणार नाहीत असं अमेरिकेकडून स्पष्ट करण्यात आलंय. एच वन बी व्हिसाबद्दल व्हाईट हाऊसनं महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलंय. एक लाख डॉलर्स हे वार्षिक शुल्क नाही तर ती वन टाइम फी म्हणजेच एकदाच भरायचं शुल्क आहे. ज्यांच्याकडे आधीच एच वन बी व्हिसा आहे आणि सध्या देशाबाहेर आहेत त्यांना पुन्हा प्रवेश करण्यासाठी एक लाख डॉलर्स आकारले जाणार नाहीत. एच वन बी व्हिसाधारक अमेरिकेतून जायला किंवा परत यायला सध्याचे नियम लागू असतील, कालच्या घोषणेचा त्यावर परिणाम नाही असं व्हाईट हाऊसनं स्पष्ट केलंय. आणि यासोबत महाराष्ट्र लाईव्ह.